लांडगा आला रे आला. एका गावात एका मेंढपाळाचा खोडकर मुलगा होता. त्याचे नाव होते राजू. तो रोज रानात मेंढ्या चरायला नेत असे. राजू नेहमी काहीतरी खोड्या करत असे आणि लोकांना त्रास देत असे. एक दिवस असेच त्याने एक गंमत केली. तो झाडावर चढला आणि जोरजोरात ओरडू लागला, धावा हो धावा, लांडगा आला रे आला. आजूबाजूला शेतात शेतकरी काम करत होते. त्यांनी राजूचा आवाज ऐकला. ते हातातील कामे टाकून त्याच्या मदतीला धावत आले. पण बघतात तर काय, त्यांना लांडगा कुठेच दिसेना. मेंढ्या शांतपणे चरत होत्या. राजू खदाखदा हसत म्हणाला, हा हा हा, कशी फजिती केली सगळ्यांची. शेतकरी त्याला खूप ओरडले आणि आपापल्या कामाला निघून गेले. काही दिवसांनी राजूने परत तसेच केले. शेतकरी पुन्हा धावत आले, पण लांडगा तर नव्हता. राजू त्यांची मजा घेत हसत होता. शेतकरी वैतागून निघून गेले. काही दिवसांनी खरोखरच एक मोठा लांडगा आला. त्याने मेंढ्यांवर हल्ला केला. राजू खूप घाबरला. तो सरसर झाडावर चढला आणि ओरडू लागला, लांडगा आला रे आला, धावा, वाचवा. शेतकऱ्यांनी राजूचा आवाज ऐकला, पण ते म्हणाले, हा राजू फार लबाड आहे, तो नेहमी आपल्याला फसवतो. म्हणून यावेळी ते मदतीला गेलेच नाहीत. लांडगा मेंढ्यांना खात होता आणि राजू झाडावर बसून रडत होता. तात्पर्य, कधीही कोणाला फसवू नये. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.